जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार बालशहिदांच्या भूमीत स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य जोग महाराज तसेच गुरुवर्य मामासाहेब दांडेकर यांच्या आशीर्वादाने, महंमहनीय परमपूज्य गुरुवर्य कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या असीम ऊर्जेतून व तपस्वीतेतून व कृपाप्रसादाने निर्मित तसेच श्रद्धास्थान हरिभक्त पारायण यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाने, श्री संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज पदयात्रा सोहळा निमित्ताने नंदुरबार शहरात दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फिरता नारळीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणपन्नास वर्ष पूर्ण झाले त्या अनुषंगाने या फिरता नारळीय कार्यक्रमाचे नंदुरबार शहरातील गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाच्या भव्य अशा मैदानावर या फिरता नारळी एकोणपन्नासाव्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अकरा ते दोन या दरम्यान माऊली रथ व पादुकांची भव्य शोभायात्रा शहरातील धुळे चौफुलीपासून सुरू करण्यात येणार आहे. तसेच दुपारी बारा ते रात्री आठ वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून, दुपारी तीन ते पाच या दरम्यान नंदनगरीमध्ये प्रथमच भव्य असा गोल रिंगण सोहळा गजमल तुळशीराम पाटील येथील मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. तर सायंकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान हरिपाठ व गीतापाठ, सायंकाळी सहा ते सात रामकृष्ण हरिनाम जप, रात्री सात ते आठ निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा नियोजन व मान्यवरांच्या सत्काराचा कार्यक्रम, रात्री आठ ते दहा हरिभक्त पारायण भागवताचार्य श्री ज्ञानेश्वर महाराज वाघ, श्री संत वासुदेवजी महाराज स्मृती मंदिर ज्ञानेश्वर वारी भैरवगड अकोला यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती समस्त ग्रामस्थ व हरिभक्त पारायण माऊली भजनी मंडळ नंदुरबार यांच्या वतीने करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रातस्मरणीय माऊली कृष्णाजी गुरुजी जायखेडा यांच्या आशीर्वादाने व सर्वांच्या प्रेरणास्थान सौ यशोदा अक्का जायखेडा यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आज शहीदांची भूमी नंदनगरी या ठिकाणी एकोणपन्नासवा फिरता नारळी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आपल्याला मी या ठिकाणी सांगेन की सकाळी अकरा वाजेपासून धुळे चौफुली इथून शोभायात्रा त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये सुरू होईल. ती शोभायात्रा मोठा मारुती, अंधारे चौक, शनी मंदिर रोड, जी टी पी कॉलेजला अडीच वाजेपर्यंत ती शोभायात्रा पोहोचेल. तीन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत रिंगण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा भव्य दिव्य स्वरूपातला कार्यक्रम आपल्या नंदुरबार शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून, महाराष्ट्र, गुजरात इथून जवळजवळ चाळीस हजार भाविक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांची सगळी व्यवस्था या ठिकाणी पूर्ण झाली. जवळजवळ पंचवीस क्विंटल साखरेची बुंदी या ठिकाणी तयार आहे आणि वरण भात बुंदी उसळ या स्वरूपातला स्वयंपाक त्या ठिकाणी केला आहे. जसं सकाळी दहा वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत सातत्याने महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी आहे. ही सगळी तयारी करण्यासाठी जवळजवळ सेवा करण्यासाठी प्रत्येक आयटम जर आपण वाढायचं म्हटलं तर अडीचशे तीनशे चारशे लोक त्या ठिकाणी प्रत्येकाला आहेत आणि सगळे भाविक पार्किंगची व्यवस्था आम्ही ठिकाणी केलेली आहे. यशवंतचं ग्राउंड असेल, तिकडे खोडाई माता मंदिरच्या खालचं ग्राउंड असेल, विजी लॉन्स असेल, त्या ठिकाणी अशी सगळी व्यवस्था आमची पूर्णत्वास आलेली आहे. आणि असा हा भव्य दिव्य स्वरूपामध्ये होणाऱ्या कार्यक्रमासाठी आणि रात्री जी काही आहे, रात्री हरिभक्त परायण भागवताचार्य ज्ञानेश्वर महाराज वाघ भैरवगड अकोला यांचं या ठिकाणी सुरुसावे असं कीर्तनही संपन्न होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावं.